तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहर पोलिसांनी 8 जून रोजी दुचाकी चोरून नेणाऱ्या चोरट्याला काही तासात अटक केली आहे. खामगाव शहरातील कृष्णकुमार मधुसूदन ठाणवी हे काही कामानिमित्त खामगाव येथील टिळक पुतळ्याजवळ आपली MH 28 Y 0041 क्रमांकाची दुचाकी उभी करून गेले होते. काही वेळानंतर जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील अनंता विठ्ठल बहादरे हा चोरटा त्यांच्यावर पाळत ठेवूनच बसला होता. मिळालेली संधी साधत त्याने दुचाकी चोरून तिथून तो पसार झाला. आता झाले असे की जेथून त्याने दुचाकी चोरून नेली त्यासमोर असलेली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्याचा हा सर्व प्रकार कैद झाला. क्षणार्धात कृष्णकुमार ठाणवी यांनी खामगाव शहर पोलिसात तक्रार दाखल केली. सीसीटीव्ही फुटेजवरून कॅमेऱ्यात कैद झालेल्या व्हिडिओच्या आधारे खामगाव शहर पोलीस निरीक्षक RN Pawar यांच्या मार्गदर्शनात या दुचाकी चोरट्याचा खामगाव पोलिसांनी शोध घेऊन चक्क काही तासात अटक करून दुचाकी ताब्यात घेऊन अनंता विठ्ठल बहादरे याच्या विरुद्ध कलम 303(2), भारतीय न्याय संहिता 207(25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.